Audio Jungle.
Bhiwandi इथून नवी मुंबईतील वाशी मार्केट येथे रिक्षाने जाणारा भिवंडीतील व्यापारी रियाज पठाण यांना अज्ञात इसमाने आपल्या दोन साथीदारासह चाकू व रिव्हॉल्व्हरचे धाक दाखवून त्यांच्याकडे असलेली बॅग हिसकावून 13 लाख रुपये लुटले होते. या संदर्भात कळवा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली होती. गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून कळवा पोलीस स्टेशन ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक अशोक उतेकर यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार तपास सुरू केला होता. तपास पथकाने परिसरातील 100पेक्षा जास्त CCTV footage तपासून तांत्रिक माहितीच्या आधारे तपास केला असता मुख्य आरोपी फैजल अली सत्तर अन्सारी व त्याचे दोन साथीदार विवेक वाघचुडे, मयूर राजेंद्र पाटील, दोन्ही चिंचकर, तालुका वाडा अशा तिन्ही आरोप्यांना अटक केली आहे.
आहे ती कळवा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक 316/25, भारतीय न्याय संहिता 309(4), 310(2), 126(2), 3, 5 या कलमान्वये जो दाखल गुन्हा आहे, त्याच्यामध्ये कोणतेही हा जो दाखल गंभीर गुन्हा आहे, याच्यामध्ये प्रत्यक्ष स्वरूपाचा कोणताही पुरावा नसताना कळवा पोलीस स्टेशनचे जे गुन्हे प्रकटन करीन अधिकारी आणि जी टीम आहे आमची व कोणी कळवा पोलीस स्टेशन, पोनी गुन्हे आणि पोनी प्रशासन यांच्या टीमने जी अत्यंत उल्लेखनीय कामगिरी केली आहे, त्या संदर्भात आपण ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे. दिनांक 12 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10 वाजून 10 मिनिटाच्या सुमारास फिर्यादी श्री रियाज इब्राहिम पठाण, वय 51 वर्ष, व्यवसाय फळ विक्रेता, मिल्लत नगर, भिवंडी, हे भिवंडी येथून APMC Vashi market येथे जात असताना, रिक्षाने जात असताना खारेगाव टोल नाक्याजवळ मुंब्र्याच्या दिशेने जाणाऱ्या रोडवर MC plant कळवा या ठिकाणी आला असता चार अज्ञात इसमांनी दोन मोटरसायकलवरती त्यांचा पाठलाग केला आणि निर्जन रस्त्यावरती त्यांना गाठून चाकू आणि रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवून त्यांच्याकडे जे 13 लाख रुपये रोख रक्कम होती, हे दरोडा टाकून त्यांनी चोरी केलेली आहे. तर या गुन्ह्यामध्ये आपण जवळपास 100च्या वर CCTV footage तपासलेले आहेत आणि जे तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आपण याच्यामध्ये पाच आरोपी निष्पन्न केले आहेत. तर या पोलीस स्टेशन यांनी केलेली आहे. तर ठाणे आणि मुंबई परिसरात मोटरसायकल चोरी करणाऱ्या जी टोळी आहे त्यांना अटक केलेली आहे. त्याच्यामध्ये दोन आरोपी आहेत, अरबाज मोहम्मद जावेद खान आणि आसिफ अली सौरभ अली शेख असे दोन आरोपी अटक केलेले आहेत. त्यांच्याकडून तीन मोटरसायकल आपण आतापर्यंत हस्तगत केलेले आहेत. त्याच्यामध्ये कळवा पोलीस स्टेशनचे 310/2025 हा एक गुन्हा आहे आणि कळवा पोलीस स्टेशनचा 1677/2024 हा एक गुन्हा आपण उघडकीस आणलेला आहे. त्याचबरोबर पंतनगर पोलीस स्टेशन मुंबई यांच्याकडील गुन्हा रजिस्टर क्रमांक 360/2025 या तीन मोटरसायकल आतापर्यंत आपण हस्तगत केलेले आहे. तर त्याच्यामध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक उतेकर तसेच आमचे गुन्हे प्रकटीकरण कक्षाचे अधिकारी यांनी महत्वाची भूमिका बजावलेली आहे.